नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विषय पाहिला आहे, कामगार मंत्री महोदय यांनी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येथे सदिच्छा भेट दिली. <clears throat> भेटीदरम्यान काय झालं, कामगार प्रतिनिधी, कामगार नेते कामगार मंत्र्यांना भेटले, काय घडलं, काय झालं, सर्व काही इतिवृत्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटा तिथे प्रेस करा आणि हो, हाईपसुद्धा करा. आपल्या व्हिडिओला जेवढे हाईप करता येईल मित्रांनो तेवढे हाईप्स करा, कारण यूट्यूबच्या ऑर्गॅनिझममध्ये ते आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि मागील व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कमेंट्समध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा एक सर्वांना सांगितले, त्या व्हिडिओचं थीमच तशी आहे. पाहूया किती सुरक्षा रक्षक तो व्हिडिओ पाहतायत आणि त्या एक दोन दिवसामध्ये किती कमेंट्स येत आहेत त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ घ्या. आपल्या संलग्नच असा व्हिडिओ विषय तो आहेच, आपल्याशी सर्वांशी संलग्न, तो कसा आणि काय त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या या व्हिडिओला मित्रांनो, कामगार मंत्री महोदय आकाश फुंडकर साहेब हे आज सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा, म्हणजे आज 24 तारीख आहे, बुधवारचा दिवस, आणि कामगार मंत्री महोदय यांनी दुपारीच आपले सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी आणि सदिच्छा भेट दिली. ही भेट मित्रांनो पाठीमागंसुद्धा एक वेळ असेच ठेवलेली भेट, परंतु ती काही भेट झाली नाही आणि त्या ठिकाणी सुद्धा मी उपस्थित होतो, परंतु आज त्या ठिकाणी उपस्थित राहता नाही आलं. कामानिमित्त आपण कामावरती असलं की आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, परंतु काय हरकत नाही मित्रांनो. <clears throat> ही सदिच्छा भेट कामगार मंत्री ज्यावेळेस आम्ही भेटायला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आवर्जून मी मंडळाला भेट देईन, मंडळामध्ये कसं कामकाज काय कशा पद्धतीने चालू आहे त्याचं सगळं काही इतिवृत्त मी त्या ठिकाणी जाऊनच घेईन. आणि ते पाहण्याकरता आज या ठिकाणी आले. आल्यानंतर प्रथमच आपले कामगार नेते आपले सुरवसे साहेब होते त्या ठिकाणी, लक्ष्मणराव भोसले साहेब, अजिंक्य भोसले साहेब, नंतर आपले संजयदादा पाटील, नंतर राकेश पाटील साहेब, हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. <clears throat> आणि यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये प्रथमच सदिच्छा भेट देण्याकरता आलेले kamgar mantri akash Fundkar साहेब यांचा सर्वांनी सत्कार केला, सर्वांच्या आपल्या वतीनं सर्वांनी सत्कार केला. आणि सत्कार केला आणि त्या ठिकाणी मग प्रत्येकाने जे काही आपलं मत आहे ते मत मांडण्यासाठी एक थोडंसं प्रत्येकाने वेळ घेतला. कामगार मंत्री महोदयाने सुद्धा त्यांना तो वेळ दिला की बोला म्हणाले, आपले सगळे आपलेच सर्वजण आहेत आणि प्रत्येकाने बोला. मग लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सुरुवात केली की साहेब, सुरक्षा रक्षक मंडळ 1981पासून बनलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, जी प्रतीक्षा यादीवरती कशा आहेत, आस्थापना नोंदीत असूनसुद्धा त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक कार्यरत नाही आहेत, GRवरती GR काढले जात आहेत आणि त्या ठिकाणी आरोग्य विभागाचा तो सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला. कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, मंडळामध्ये जो स्टाफ आहे तो स्टाफसुद्धा त्या ठिकाणी असला पाहिजे की मंडळाला स्टाफच नाही आहे एखादं काम करण्याकरता, क्लेरिकल स्टाफ नाही आहे इतर जिल्ह्यामध्ये, त्यामुळे काय काय ठिकाणी पगार काढण्याचे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ठेवलेले काही तिथे स्टाफ आहेत, तर सुरक्षा रक्षक मंडळाचा स्टाफ म्हणून त्या ठिकाणी नाही आहे. <clears throat> पुण्याची घटनासुद्धा त्या ठिकाणी त्यांनी वर्णन केले की लवकरात लवकर मंडळाला स्टाफ देण्यात यावं आणि कामगार नेते लक्ष्मण भोसले साहेबांनी इथंपर्यंत सर्व काय सांगितलं. नंतर अजिंक्य भोसले साहेबांनी थोडंसं त्याच्यामध्ये आणखीन ॲडिशनल केले की साहेब, महाराष्ट्रामधले आपले आता वाढतं प्रमाण जो आहे तो आपल्याला सुरक्षा रक्षक दल म्हणजे सुरक्षा रक्षक महामंडळाचा आहे, ते सुरक्षा रक्षक मंडळाच्या जे शासकीय आस्थापना त्या आस्थापनामध्ये शिरकाव त्याचा होतो आहे आणि सुरक्षा रक्षक बेरोजगार. IIT पवईचं सुद्धा उदाहरण त्यांनी ठेवलं की 250 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी साहेब बेरोजगार होत आहेत आणि त्याचं वाचवण्याकरता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने आपण सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. त्यांनी आपल्या कोल्हापूरमधली जी घटना आहे ती कोल्हापूरमधली घटना महालक्ष्मी मंदिराची ती घटना आहे, तिथं काय घडलं होतं आणि ते कोर्टाचा आदेश कसा आला होता <clears throat> ते सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने आदेश आलेला आहे, तरीसुद्धा महामंडळाचं जे हस्तक्षेप आहे ते वाढत चाललं आहे. प्रायव्हेट ठेकेदारांचं सुद्धा प्रायव्हेटेशनसुद्धा वाढलेलं आहे, कारण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे स्टाफच नाही आहे पुरेसं. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षकच नाही आहेत की त्या आस्थापनामध्ये पाठवण्याकरता सुरक्षा रक्षक नाही आहेत. मुंबईमधली परिस्थिती त्यांनी सांगितली. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे काही शासकीय आस्थापना आहे तर नोंदीत आस्थापनामध्ये जर कारवाई केली तर तिथले वेटिंग साहेब तत्काळ संपून जाईल, वेटिंग संपायला काय वेळ लागणार नाही. 5-5 6-6 वर्ष झालं सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवरती आहेत, त्यांना कामच नाही आहे, तर त्यांना काम मिळेल आणि अशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये थोडासा लक्ष घालावं, कायद्याची अंमलबजावणी प्रभावपणे करावी आणि सुरक्षा रक्षकांची जी नोकरी आहे ती नोकरी वाचेल, नोकरीची हमी आपण थोडीशी घ्यावी. आमचा सुरक्षा रक्षक काम करतो, त्याला कधी ना कधी तो म्हणतो की मला माझी नोकरी जाते काय, माझी नोकरी जाते काय, ही काळजी जी त्याला लागलेली आहे ते काळजी आपण थोडीशी घालवावी, आपण थोडासा याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि आपण थोडंसं येऊन ह्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी एक हमी आमच्या सुरक्षा रक्षकांना वाटलं पाहिजे की कामगार मंत्री महोदय आपले आहेत आणि ते आमची नोकरी काय कोणी आम्हाला हलवू शकत नाही, आमची नोकरी आम्ही इमान इतबारी करतोय, ते आमची नोकरी जाणार नाही.
तद्वतच नंतर सुरवसे साहेब यांनी सुरुवात केली. सुरवसे साहेबांनी सुद्धा 1981पासूनचं सगळं काही थोडासा सारांश जो आहे तो सांगितला आणि कायद्याची अंमलबजावणी म्हणजेच जी आपली नोकरी आहे ती नोकरी आणि लाखो कामगार जे लाखो सुरक्षा रक्षक म्हणून या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत राहतील. आत्तापर्यंत <clears throat> इतकं वर्ष झालं फक्त 10%च महाराष्ट्रातलं पाहिलं तर 10%च सुरक्षा रक्षक जे कामगार वर्ग आहेत त्यांना आपण न्याय देऊ शकला ह्या कायद्याच्या अनुसार. 90% ह्या कायद्याच्या बाहेर आहेत आणि जे कायद्याच्या बाहेर आहेत त्यांना रोज त्यांची पिळवणूक होते, रोज ठेकेदार त्यांची पिळवणूक करतोय, त्यांना तशा यातना सगळ्या काय भोगावे लागतात आणि ते सुद्धा एक सुरक्षा रक्षकच आहेत. मग त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे, त्यांनासुद्धा या कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे. याकरता आपण कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी. आपल्या नोंदीत आस्थापना आहेत त्या आस्थापना वाढल्या पाहिजेत. जेवढ्या नोंदीत आस्थापना आहेत इतर आस्थापनावरती आपल्या मंडळातल्या इन्स्पेक्टरनी, अध्यक्षांनी, स्टाफनी त्या ठिकाणी जाऊन काम केलं पाहिजे. ते आस्थापना आपल्या मंडळामध्ये घेऊन आलं पाहिजे आणि जे काही नोंदीत आस्थापना आहे त्याच्यावरती काम करून आपल्या वेटिंगवरचा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. मुंबईमध्ये तर वेटिंगवरती कोणी नाही येच आहे, परंतु इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधलं त्यांनी रायगडचं उदाहरण दिलं, पुण्याचं उदाहरण दिलं की <clears throat> त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे आणि परिस्थिती पाहता पुण्याची तर दुर्दैवी अवस्था आहे मित्रांनो. जेवढे नोंदीत सुरक्षा रक्षक आहेत त्याच्याहून ते जास्त वेटिंगवरचे सुरक्षा रक्षक आहेत आणि हा सगळा सावळा गोंधळ हा सगळा काय आहे, बऱ्याचशाच त्याच्यामध्ये आणखीन चर्चा करण्यात आली, आणखीन इतरही गोष्टीवरती थोड्याफार चर्चा झाली. <clears throat> आमच्या सुरक्षा रक्षकाला सन्मानजनक पगारवाढ जी आहे ती सन्मानजनक पगार त्याला तो मिळाला पाहिजे. काही नोंदीत आस्थापना आहे तर त्या आस्थापना पगार वेळेवरती करत नाहीत हे सुद्धा त्याच्यामध्ये मांडण्यात आलं. त्याच्यावरही मंडळाने काहीतरी नियमावली मांडली पाहिजे. त्याच्यामध्ये नियमावलीमध्ये <clears throat> काम करून मंडळाने ते आस्थापनेकडून वसूल करून घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या काय बाबी मित्रांनो कामगार मंत्री महोदयांच्याकडे आपल्या ज्या सुरक्षा रक्षकांच्या छोट्या छोट्याशा ज्या काही गोष्टी आहेत त्या सुरक्षा रक्षकांच्या सर्व काही कामगार मंत्री महोदयांच्याकडे ठेवले. मंत्री महोदयांनी सुद्धा <clears throat> शांतपणे ते सर्व काही ऐकून घेतलं आणि नंतर सांगितले की आपण सर्वजण जुने जाणते कामगार प्रतिनिधी आहात आणि तुमच्याकडून मला शिकायला मिळतं आहे असं कामगार मंत्री महोदय म्हणाले की मलासुद्धा तुमच्याकडून शिकायला मिळालं, मलासुद्धा तुमच्याकडून माहिती झालं, मला स्टाफ तर माहिती देतोच पण अधिकची माहिती तुमच्याकडून सुद्धा मला मिळते आणि अशीच माहिती मिळाली तर मलाही त्याच्यामध्ये काम करायला येईल. सध्या मी आता नौका आहे, येतोय, काम करतोय, मी सध्या पाहतोय आणि मला जे जे जेवढं जेवढं माझ्या पद्धतीनं परीनं जमतंय तेवढं तेवढं मी करत आलो आहे. आता तुम्ही जे काय सगळ्या काय गोष्टी सांगितल्या आहेत त्या सगळ्या काय गोष्टी ऑन रेकॉर्ड आपलं काम चालू आहे. तुम्ही पत्रव्यवहार करताय, त्या पत्राचा असं नाही आहे की मी त्या पत्राचा काहीच विचार करत नाही, त्या पत्रावरती विचार करूनच मीटिंगवरती मीटिंग घेऊन मी तुम्हाला नाही बोलवलं तर माझ्या जो स्टाफ आहे, माझ्या इथंच काम करणार आहे, त्यांना मी विचारतो की कशा पद्धतीनं काम चालू आहे आणि कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. रायगड जिल्ह्याचं त्यांनी सांगितले की त्या ठिकाणी सुद्धा खूप दबाव आहे, आमचेच आमदार आमचेच काही मंत्री आहेत तर त्यांनीसुद्धा येऊन मला तक्रार केली की रायगडमध्ये अशी अशी परिस्थिती आहे. मी तिथं 2 ते 3 स्टाफ एक्स्ट्रा स्टाफ देऊन ते रायगड जिल्ह्यामध्ये तिथे काय परिस्थिती आहे आणि त्याचं कसं काय झालं आहे ते सर्व काय करण्याकरता तिकडे पाठवले. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण लवकरच स्टाफ देऊया. कामगार मंत्री महोदयांनी या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपल्याला सांगितल्या आणि सगळ्या ज्या काही गोष्टी ऑन रेकॉर्ड चालू आहेत तर त्यांनी सांगितले की किमान वेतनाचं सुद्धा मंडळ जे बनवलं ते त्या पद्धतीनं त्यांचं काम जे आहे ते चालू आहे. तुमचे पगारवाढीचं जसं जे काय असेल त्या पद्धतीनं तुमची पगारवाढी केली जाईल. <clears throat> अशा सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये मित्रांनो सारांश घेऊन सगळ्या काही त्या सगळ्या सदिच्छा भेटीमध्ये मंत्री महोदयांनी घेतले. परंतु मंत्री महोदय मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, मंत्री महोदय ज्यावेळेस कामगार प्रतिनिधींची सर्व चर्चा झाल्यानंतर कामगार प्रतिनिधी बाहेर आले सर्व केबिनमधून आणि मंत्री महोदय त्या ठिकाणी थांबले. जवळजवळ 2 ते 3 तास मंत्री महोदय हे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये होते. त्यांनी सर्वांचे काही का स्टाफ आहेत त्या स्टाफचा प्रत्येकाचा प्रत्येक डिपार्टमेंटचा त्यांनी इतिवृत्त जो आहे तो व्यवस्थितरित्या घेतला. प्रत्येकाला तो प्रश्न केला, प्रत्येकाला विचारलं कशा पद्धतीने काम चालू आहे, काय काय आहे, आढावा कशा पद्धतीने चेअरमॅन साहेबांनी काय घेतलेत, मागणी कोणत्या कोणत्या आस्थापनाची कशा पद्धतीने आहे, काय करावं लागेल, कदाचित आपल्याला भरती प्रक्रिया जी आहे ती कशी करावं लागेल. जो आता अनुकंपाचा सुद्धा प्रश्न आहे, अनुकंपाचा सुद्धा प्रश्न आपल्या कामगार नेत्यांनी उपस्थित केला की तो सुद्धा 27 मार्चचा जो GR आहे त्याच्यावरती सुद्धा मंत्री महोदयांनी सांगितले की मंत्री महोदयांनी सांगितले त्याच्यावरती सुद्धा चालू आहे, आमचं स्टाफ त्याच्यावरती काम करतोय सध्या आणि ते सुद्धा लवकरात लवकर त्याच्यावरती होईल. <clears throat> जर अशाच पद्धतीनं मंडळाकडे कशा पद्धतीनं मागणी आहे, कितपत मागणी आहे आणि ते मागणीचा पुरवठा जर करायचं झालं तर तशी शिफारस केली तर मलासुद्धा सर्वांशी चर्चा करून म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊनसुद्धा आपल्याला ते जे काही कोर्टाचं मॅटर असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील ते सोडवता येतील. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नव्याने सुरक्षा रक्षक म्हणून भरती प्रक्रिया जी आहे ती करता येईल. कशा पद्धतीने मागणी असेल, कशा पद्धतीने मागणी नसेल, या सगळ्या काही बाबी त्याच्यामध्ये चर्चा करूनच मग करता येईल. म्हणजे कामगार मंत्री महोदयांनी सगळा आढावा जो आहे तो आढावा घेतला. मंडळाचे <clears throat> इतर जिल्हा मंडळामध्ये सुद्धा कशा पद्धतीने काय आहे ते सुद्धा थोडंफार त्यांनी सर्वांशी चर्चा झाली, तिथे सगळ्या काय गोष्टी त्यांना समजल्या. आणि खरं वास्तविक कामगार मंत्री महोदयांना मध्यंतरी हसन मुश्रीफ साहेब असताना सुद्धा ते मंडळामध्ये यायचे. आणखीन असे कामगार मंत्री जे होते, परंतु तुम्ही कधी ऐकलं नसाल मंत्री महोदय कधी आपल्या मंडळामध्ये येऊन, आजसुद्धा कोणाला माहितीच नव्हतं मंत्री महोदय हे मंडळामध्ये येणार आहेत.
आम्हाला फक्त माहिती होते की विजिट आहे, परंतु ते विजिट पोस्टपॉन्ड पण होते, म्हणून तर कोणी काय असं सांगितलंच नाही कोणाला की ते या आहे सदिच्छा भेट म्हणून. आणि खरोखरच गेल्या वेळी पोस्टपॉन्ड झालेलं, पण ह्यावेळेस मंत्री महोदय स्वतः आले, त्यांनी सगळं काही गोष्टी जाणून घेतल्या. मंत्री महोदय हे चांगल्या पद्धतीनं काम करतायत, तर त्यांच्यापर्यंत जे आपल्या जी काही मागणी असतात का नाही मित्रांनो, त्या तिथंपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि पोचण्याचं माध्यम आहे पत्रव्यवहार करणे. वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून, भेट करून, बैठक आयोजित करून त्या बैठकीमधून निर्णय जो आहे तो निर्णय घ्यायचा. काम कशा पद्धतीनं झालं पाहिजे, मंडळातला जो स्टाफ आहे त्यांनी काम केलं पाहिजे, मंडळानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, हे तर सगळ्या बाबी त्यांच्यापर्यंत वारंवार पोहोचल्या पाहिजेत. कुठं काय अनुचित प्रकार घडतोय काय, कुठं चुकीच्या गोष्टी घडतात काय, ह्या सगळ्या काही गोष्टी कामगार प्रतिनिधी वारंवार मंत्री महोदयापर्यंत पोहोचवतात. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथंपर्यंत पोहोचत नसतील, नाही मित्रांनो, ते पोहोचवत असतात. वेळोवेळी ते मंत्रालयामध्ये जातात, त्यांची भेट घेतात, भेट घेऊन त्यांनासुद्धा वारंवार ह्या सगळ्या काही गोष्टी, जे 5 मिनिटाची का भेट होईना, परंतु त्या भेटीमध्ये त्यांचे जे प्रश्न असतात ते पत्रव्यवहार करून ते प्रश्न तिथंपर्यंत ठेवतात आणि मंत्री महोदय त्या पत्रावरती नक्कीच सगळ्या काही गोष्टी बाबी चर्चा करतात. त्यांच्या स्टाफलासुद्धा तसं त्यांनी आदेश दिलेला आहे, त्या पद्धतीने काम करतात. मित्रांनो, ही सदिच्छा भेट एक आपल्यासाठी सर्वांच्यासाठी सरप्राईज म्हणावं लागेल. अशीच सदिच्छा भेट आणखीन सरप्राईज भेटसुद्धा अचानक अशी कामगार मंत्री महोदयांनी सर्व जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा गेले पाहिजे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊनसुद्धा त्यांनी पाहिले पाहिजे की खरोखर तिथेसुद्धा परिस्थिती कशा पद्धतीने आहे, मंडळाचं काय चाललं आहे काय नाही चाललं आहे. फक्त इथून घेऊन सगळ्या काही गोष्टी होत नाही, तिथंपर्यंत पण जायला पाहिजेत. तर मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.